छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्या प्रकरणी आता पुन्हा एकदा Aditya Thackeray यांनी संताप व्यक्त केलाय. याबाबत एक्स या सोशल मीडिया साईटवर Aditya Thackeray यांनी एक पोस्ट केली आहे. आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतही भाजप भ्रष्टाचार करेल असं वाटलं नव्हतं असं म्हणत Aditya Thackeray यांनी टीका केली आहे. आणि त्याचबरोबर इथेही त्यांचा एक कॉन्ट्रॅक्टर मित्र असून कामाचा दर्जा भयानक असल्याचा आरोपही Aditya Thackeray यांनी केला आहे. तर Aditya Thackeray यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतही भाजप भ्रष्टाचार करेल असं वाटलं नव्हतं. इथेही त्यांचा एक कॉन्ट्रॅक्टर मित्र, इथेही कामाचा दर्जा भयानक आहे. इथेही भावनेला नव्हे तर निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून उद्घाटन केलं गेलं आणि त्यांचे ट्रोल्स आणि निर्लज्ज राजकारणी भारतीय नौदलावर ताशेरे ओढतायत. किती लज्जास्पद आहे हे सगळं.
Zee 24 taas.